सालापूर्वीचा कालावधी आपल्या जिल्ह्याची फुलचड्डी होती, त्यामुळे दाबून निधी येत होता आणि हक्काचा पालकमंत्री सुद्धा आपल्या जिल्ह्याचाच असायचा, बाहेरचा नसायचा. हे दबदबा होता आपला. तसंच मी आणि आबांनी आता अख्ख्या Madha तालुक्यात उमेदवार उभा करताना आपल्या पक्षाची हाफचड्डी होणार नाही याची आम्ही पूर्ण काळजी घेतली. फुल पॅन्टच असणार आहे आणि जिल्हा परिषदेचे सगळे सगळे उमेदवार निवडून येणार आहेत आणि पंचायत समितीवर गेले तीस चाळीस वर्षाचं स्वप्न आहे तुमचं सगळ्यांचं, झेंडा फडकवायचा. यावेळेस फडकवल्याशिवाय आपण पुन्हा शांत बसायचं नाही. आणि मी आबांनी आणि जानकर साहेबांनी, दोन्ही आबांनी आणि तिकडं खरे साहेबांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलंय यावेळेस काही करून कसंही करून आपण आणि सगळे मित्रपक्ष जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायचे. तुम्ही सगळे आमच्यासाठी पळाला, माझ्यासाठी लोकसभेला पळाला, आबांसाठी विधानसभेला पळाला, आता आमची पळायची जबाबदारी आणि तुम्हाला सगळ्यांना निवडून आणायची जबाबदारी. त्यामुळं इथं बसलेल्या सगळ्या मतदारांना, कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना विनंती करायची, आपण काही एक एक मत मागायचं नाही, आपण पॅनल टू पॅनल मागायचे आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आहेत. आणि जे जे काही गाव आमच्यावरती जबाबदारी टाकेल, मग ती कोणतीही कामं असो, ती परिपूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू, अशी ग्वाही आपल्याला सगळ्यांनी या ठिकाणी देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. रजा घेण्यापूर्वी एक सांगतो, आज बजेट झालं, बजेटमध्ये आपल्या जिल्ह्याला पूर्ण भोपळा मिळालेला आहे, शून्य काय मिळालेलं नाही. आणि सगळ्यात दुर्दैव हे आहे की शेतकऱ्यांसाठी या बजेटमध्ये काय दिलेलं नाही. आम्ही अपेक्षित धरून होतो की खताच्या किमती काय कमी होतील का, अवजारांवरच्या किमती काय कमी होतील का, आणि शेतीमालाला हमीभाव मिळतोय का, ह्याच्या बाबतीतलं ठोस धोरण शासन आणेल. युवकांसाठी रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार काय आणेल का, तर काय झालेलं नाही. फक्त उद्योगपतींसाठीच घोषणा ह्या बजेटमध्ये झालेल्या आहेत. त्यामुळं अजून वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची निर्माण होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला जागरूक राहून पुढं त्या गोष्टीची आंदोलनं उभी करायला लागतील आणि सरकारबरोबर भांडून आपल्याला पदरात पाडून घ्यावं लागणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.